आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
प्रति सरकारचे संस्थापक क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त एकशे पंचवीस किलोमीटर सायकल राईडने क्रांतिकारी अभिवादन. हिम्मतराव मलमे सर यांचा प्रेरणादायी उपक्रम. सातारा जिल्ह्यातील येडे मच्छिंद्र हे क्रांतिसिंह नाना पाटील यांचे पावन जन्मस्थळ. स्वातंत्र्य लढ्यातील तेजस्वी आणि वैचारिक बाण्याचे नेतृत्व करणाऱ्या प्रतिसरकार चळवळीचे संस्थापक क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्यास व स्मृतीस एकशे पंचवीस किलोमीटर सायकल राईडद्वारे अभिवादन करण्यात आले. या प्रेरणादायी सायकल राईडचे नेतृत्व केले हिम्मतराव मलमे सर यांनी, जे लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस येथील सायकल आणि पर्यावरणप्रेमी उपक्रमशील शिक्षक असून शिवाई प्रबोधन वाचनालय पलूसचे संस्थापक अध्यक्ष व अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पलूसचे तालुका अध्यक्ष, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र राज्याचे राज्य सरचिटणीस व पलूस सायकलिस्ट क्लबचे सदस्य आहेत. अभिवादनाचा मार्ग: पलूस, कुंडल, ताकारी, येडे मच्छिंद्र, बलवाडी, रामापूर, वांगी, कडेपूर, हनुमंतवडिये, विटा, आळसंद, पलूस, कुंडल, पलूस. एकशे पंचवीस किलोमीटर सायकल राईड. उपक्रमाची वैशिष्ट्ये: नानांच्या जन्मस्थळी असलेल्या प्रतिमेस तसेच स्मारकाला विनम्र अभिवादन. त्यांच्या व्यायाम तालीम व इतर ऐतिहासिक स्थळांना भेट. येडे मच्छिंद्र येथील नागरिकांसोबत नानांच्या आठवणींना उजाळा. नानांचे नातू, चळवळीतील ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुभाष बापू पाटील यांच्यासह वारसदार कुटुंबियांची भेट व त्यांच्याकडून शुभेच्छा. सायकल राईडमध्ये सुरुवातीस काही सायकलिस्ट सहभागी. उर्वरित प्रवास मलमे सरांनी एकट्याने पूर्ण केला. अभिवादन करणारे सहभागी cyclist Maruti Shirtode sir, Pravin Jadhav, Krishna Keskar, Kailas Madke sir, Prithviraj Patil sir, Abhimanyu Patil, Sachin Patil, Somnath Udupi, Harshvardhan Patil, Sachin Taralekar, Raybhan Suryavanshi, Ajit Koshte sir आदींचा मार्गात संपर्क व कौतुक. या उपक्रमाच्या माध्यमातून राष्ट्रभक्ती, पर्यावरण संरक्षण व संवर्धन, समाज प्रबोधन आणि इतिहासाची आठवण जागवण्याचे कार्य प्रभावीपणे घडले. विद्यार्थ्यांसह सर्व नागरिकांसाठी प्रेरणादायी संदेश दिला गेला. जय हिंद, जय क्रांतिसिंह. श्री हिम्मतराव मलमे सर, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूसचे सायकल व पर्यावरणप्रेमी उपक्रमशील आदर्श शिक्षक असून शिवाई प्रबोधन वाचनालय पलूसचे संस्थापक अध्यक्ष, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्राचे राज्य सरचिटणीस, पलूस सायकलिस्ट क्लब सदस्य असून अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पलूसचे तालुका अध्यक्ष अशा विविध सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.